प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एक मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता सागर सांगत असतो, स्वाती या पेपरवरती सह्या कर. स्वाती म्हणते, भाई काय आहे हे? यावरती सागर सांगतो, डिवोर्स पेपर, लवकर सह्या कर. स्वाती सांगते, भाई अरे पण तू मला तरी समजून घे ना. यावरती सागर म्हणतो, काय समजून घ्यायचं, त्या नराधम माणसाच्या सोबत तुला आता अजिबात राहायचं नाहीये, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तू या पेपरवरती सह्या कर, मी तुझ्या भल्यासाठीच हे सगळं करतोय ना, असं म्हणत तो स्वातीला फोर्स करायला लागतो. स्वाती म्हणते, भाई ऐक ना, खरं सांगू तर मी नाही या पेपरवरती सह्या करू शकत. यावरती चिडलेला सागर म्हणतो, हे बघ, त्या नराधमासोबत मी तुला राहायला काही पाठवणार नाहीये आणि त्यामुळे तुला सह्या करायलाच लागणार आहेत. स्वाती आडेवेडे घेऊ नकोस, तू सह्या कर. आता स्वातीला कार्तिकने बोललेलं आठवत असतं. कार्तिकने तिला सांगितलेलं असतं, काहीही झालं ना तरी ते लोक जे सांगतील ना तेच तू कर, कोणत्याही प्रकारचे आडेविडे घेऊ नकोस, तू माझ्या विरुद्धच आहेस, तुला माझा रागच आहे, हे सगळं त्यांना कळलं पाहिजे, त्यांना पटलं पाहिजे, त्यांना हे रुचलं पाहिजे की तू माझा रागच करतेस आणि त्यासाठी ते जे करायला सांगतील ना ते सगळं सगळं तुला करायलाच पाहिजे. असं म्हणत आता इकडे बरोबर कार्तिकने डाव साधलेला असतो आणि कार्तिक सांगत असतो, जे ते सांगतील तेच कर, म्हणजे त्यांना तुझ्यावर संशय नाही येणार. आणि हाच सगळा फॉर्म्युला स्वाती आता योग्य त्या पद्धतीने करत असते आणि ती बरोबर सह्या सुद्धा करते. सह्या केल्यावरती स्वाती आता ते पेपर तिकडेच ठेवते आणि आता तिच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. भाई तू म्हणतोस म्हणून मी सह्या करते असं म्हणत ती सह्या करते. आता ते सागर पेपर घेतो आणि वकिलांना म्हणतो, पुढच्या काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या तुम्हाला मी नंतर सांगतो, आपण सगळं नंतर बोलूया. वकील निघून गेल्यावरती इकडे आता इंद्रा म्हणते, स्वाती तू सह्या केल्यास म्हणजे तुला पण असंच वाटतंय का की कार्तिक हे गुन्हेगार आहेत म्हणून? यावरती स्वाती म्हणते, मम्मी आता मला काय वाटतंय नाही वाटतंय याचा काही संबंध नाहीये, तुम्ही सगळ्यांनी कार्तिकला गुन्हेगार ठरवून मोकळं केलंयत ना, त्यामुळे माझी मर्जी इथे काही कारणीभूतच नाहीये, माझ्या मर्जीला कोण विचारते असं म्हणत स्वाती तिकडून निघून जाते. मुक्ता विचार करते, स्वातीताई तुम्हाला किती त्रास होतोय हे मला कळतंय, पण या सगळ्यामधून तुमचा त्रास कमी करून मी तुम्हाला या सगळ्यामधून सुखरूप बाहेर काढेन असं म्हणत मुक्ता आता स्वातीला स्वतःच्या पायावरती उभं करण्यासाठी ती प्रयत्न करत असते. तोपर्यंत सागर आता जेलमध्ये येतो आणि कार्तिकला म्हणतो, ह्या पेपरवरती सह्या कर. यावरती आता मात्र कार्तिक म्हणतो, पेपर? कसले पेपर? सागर सांगतो, डिवोर्स पेपर, माझ्या बहिणीपासून तू दूर व्हायचं आहे, एक लक्षात ठेव, लवकरात लवकर या पेपरवरती सह्या कर. कार्तिक म्हणतो, मी या पेपरवरती सह्या करणार नाही, जा तुला जे काही करायचं ते कर. यावरती सागर म्हणतो, तू सह्या नाही करणार, तुझा बाप सह्या करेल. कार्तिक म्हणतो, जा मग माझ्या बापाकडून सह्या घेऊन ये जा. यावरती सागर म्हणतो, बास झालं, तुझा सगळा ना हिशोब चुकता करणार आहे, कार्तिक म्हणतो, हिशोब तर मी चुकता करणार आहे. सगळ्यांच्या समोर माझ्या कानाखाली मारलंस, अख्ख्या कुटुंबासमोर मला ना चुकीचं ठरवलंस, या सगळ्याचा मी हिशोब चुकता करणार आहे. यावरती सागर म्हणतो, एक लक्षात ठेव, तू चुकीचा होतास त्याची तुला शिक्षा मिळाली. आता मात्र कार्तिक म्हणतो, तू सगळ्यांच्या समोर मला बदनाम करून पोलीस स्टेशनला पाठवलंस, घरच्या घरी मॅटर तुला सॉल्व्ह करता नाही ना आला. सागर म्हणतो, घरच्या घरी मॅटर सॉल्व्ह तुला करू? अरे तुझ्या घाणेरड्या हाताने ज्या वेळेला माझ्या बायकोला स्पर्श केला ना ते समजल्यावरतीच मला असं वाटलं तुझे हात कापून टाकावे. लक्षात ठेव, ज्या बाय माझ्या बायकोला तू स्पर्श केलास ना त्याच वेळेला मला तुझा इतका राग आला होता, तुझं तोंड बघायची इच्छा नव्हती. पण माझ्या बायकोला या सगळ्यातून मी बाहेर काढेन, तिला मी सावरेन, पण माझ्या बहिणीचं पण आयुष्य मी बर्बाद करू देणार नाही. लक्षात ठेव, माझ्या बहिणीच्या आयुष्यात तुला अजिबात स्थान मिळणार नाही. यावरती कार्तिक म्हणतो, इतका राग राग करून काही उपयोग नाहीये, स्वतःला काहीही त्रास करून करू नकोस. मी अजिबात या पेपरवरती सह्या करणार नाहीये आणि एक लक्षात ठेव, तुझ्या बहिणीला तर मी कधीच सोडणार नाहीये. यावरती सागर चिडतो आणि खबरदार असं म्हणत तो आता कार्तिकची कॉलर धरतो. कार्तिक म्हणतो, काय करतोय सागर? पोलीस स्टेशन आहे हे, पोलीस स्टेशन, इथे तू माझं काहीच करू शकत नाहीस. जेलमध्ये पाठवलेस ना मला, तेवढंच करू शकतोस. यापुढे तू माझं काही वाकडं करू शकत नाहीस, कारण कारण या जेलमधून मी सुटणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, पण तुला या सगळ्याचा बदला द्यायला लागणार आहे, तुला या सगळ्यामध्ये मी अडकवणार आहे आणि तुला या सगळ्याचा हिशोब चुकता करायला लागणार आहे. असं म्हणत इकडे आता कार्तिक सागरला धमकी तर देतो, पण इथून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग असतो तो म्हणजे इकडे सावनी. सावनीने मदत केली तरच आपण बाहेर पडू शकतो, हे आता कार्तिकला चांगलंच माहिती असतं, म्हणून तो सावनीला कॉल करतो. सावनीला कॉल करून तो आता म्हणतो, हे बघ मला तुझ्याशी बोलायचं आहे. सावनी म्हणते, कोण बोलतंय? यावरती आता इकडे कार्तिक चिडतो आणि म्हणतो, का ग इतक्या लवकर माझा आवाज पण तू विसरलीस? म्हणजे तुला आता माझा आवाज सुद्धा ओळखू येत नाहीये? यावरती इकडे सावनी म्हणते, काय बोलायचं ते पटकन बोल. कार्तिक म्हणतो, तुझ्यामुळे तुझ्यामुळे मी या सगळ्यामध्ये अडकलेलो आहे. कळतंय का सगळ्या ह्याच्यामध्ये मला अडकायचा किती प्रॉब्लेम होतोय ते? तुझा एक्स हजबंड इकडे आला होता माझ्या बायकोला माझी एक्स बनवायला, म्हणजे डिवोर्स पेपर घेऊन आला होता, डिवोर्स पेपर. तुला कळतंय का माझे आणि स्वातीचे डिवोर्स पेपर, हे सगळं तुझ्यामुळे घडलंय. मी तुझ्यामुळे या सगळ्यामध्ये अडकलेलो आहे आणि त्यामुळे त्यामुळे तूच मला या सगळ्यामधून बाहेर काढायचं आहेस. लक्षात ठेव, मला लवकरात लवकर या सगळ्यातून बाहेर काढ आणि लवकरात लवकर या सगळ्यातून सोडव, कारण मी या सगळ्यामध्ये अडकलोय तो फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. गोष्ट लक्षात ठेव, तूच मला या सगळ्यातून बाहेर काढू शकतेस आणि ते पण ॲज सून ॲज पॉसिबल. यावरती सावनी म्हणते, हे बरं आहे, तू माझ्यावरती जबरदस्ती नाही करू शकत. एक गोष्ट लक्षात ठेव, मला वरती कुणीही जबरदस्ती करू शकत नाही. त्यावरती इकडे आता लगेचच कार्तिक म्हणतो, हे बघ तुझ्यामुळे मी या प्रकरणामध्ये अडकलेलो आहे, मला तुला या सगळ्यातून बाहेर काढावंच लागेल. असं म्हणत इकडे कार्तिक आता इकडे सावनीला धमकी देतो की मला या सगळ्यातून तूच बाहेर काढू शकतेस, कारण तुझ्याचमुळे मी इकडे अडकलोय, माझा डिवोर्स झाला तर बघ. आणि या सगळ्यामधून सावनीला हे समजतं की डिवोर्सचे कागद कार्तिकला मिळालेले आहेत आणि या सगळ्याचा मी कसा फायदा करून घेते ना आणि मुक्ता आणि सागरला कसं वेगळं करते ना हेच बघा, असं म्हणत आता सावनीच्या डोक्यामध्ये प्लॅन सुरू होतो आणि ती आता कार्तिकने सांगितलेल्या माहितीचा उपयोग करून इकडे आता स्वातीचे कान भरण्यासाठी निघते. तोपर्यंत स्वाती आणि इंद्रा बाजारातून सामान खरेदी करून घरी येत असतात आणि तोचपर्यंत सावनी तो डाव साधते आणि तिकडे जाऊन कार थांबवते. मुक्ता आणि मुक्ता आणि सागर घरामध्ये नसताना हा सगळा प्लॅन तिचा असतो आणि ती आता कार थांबवून म्हणते, थांबा थांबा, मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे, असं म्हणत स्वाती आता इंद्रा आणि इंद्रा स्वाती असताना तिकडे आता सावनी येते. सावनी म्हणते, माय एक्स सासूबाई आणि माय एक्स वन्स, मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे. यावरती इंद्रा म्हणते, चल स्वाती, कुणाकोणाचं तोंड बघायला लागतंय मलाच कळत नाहीये. यावरती सावनी म्हणते, तुमच्याच भल्याचं मी सांगणार आहे. म्हणजे कसं आहे ना, मला सगळं सगळं समजतं हो, तुमच्या घरामध्ये काय चाललंय ते. हे बघ स्वाती, तुला समजत नसेल पण मला तुझं दुःख समजतं. म्हणजे कसं आहे ना, सागर मुळात असा नव्हता ग, सागर खूप चांगला होता, पण हल्ली तो असं का वागायला लागलाय? म्हणजे बघ ना, त्याला तुझं आणि कार्तिकचं प्रेम पण कळत नाहीये. सागर असा का वागायला लागला याचं कारण शोधण्याचा तू कधी प्रयत्न केलास का? याआधी सागर असा नव्हता, पण आत्ता तो असा वागतोय कारण? यावरती इंद्रा म्हणते, ती आहे ना मुक्ता बसलेली, ती कान भरते त्याचे. सावनी म्हणते, बरोबर बोलला सासूबाई, तुम्ही हुशार आहात अजूनही पहिल्यासारख्याच. म्हणजे तुम्हाला समजते ना, या घरामध्ये फक्त राज्य चालतं ते मुक्ताचं. मुक्ता सागरचे कान भरते आणि आता सागरला हे सगळं करायला भाग पाडते. म्हणजे सागरने कधीच कार्तिक आणि स्वातीचा डिवोर्स घडवून नसता आणला, पण पण ह्या मुक्ताच्या बोलण्यामुळे तो हा डिवोर्स करून आणतो आहे. हे गोष्ट तुमच्या लक्षात यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही मला इतकं बोलता हो की मी तुमच्या घरामध्ये घर सोडलं, तुमचं घर तोडलं, पण ही मुक्ता तुमचं घर फोडायला आलेली आहे. त्या मुक्ताने तुमचं घर फोडण्याचा जो डाव रचलाय ना तो तुम्हाला कळतच नाहीये. तुम्ही या सगळ्यामध्ये अडकत चाललेले आहात, कारण ही मुक्ता तुमच्या घरामध्ये येऊन सागरला तुमच्याबद्दल वाईट साईड सांगते. आणि एक लक्षात घ्या, काय केलं तिने, तुमच्या जावयाला जेलमध्ये पाठवलं, तुमच्या मुलीला इथे घरात बसवून ठेवलेलं आहे आणि घटस्फोटसाठी हे तयार करते. म्हणजे कशी हुशार आहे ती बघा. एक एक करत तुमच्याच माणसांना तुमच्यापासून लांब करत ती आपला डाव साधत घर आपल्या ताब्यात घेत आहे. पण तुमच्या हे लक्षातच येत नाहीये. तुम्ही मला दोष देतात हो की मी सागरला सोडून गेले, पण मी तुमचं घर तरी सोडून गेले होते, पण मी काही हे असं घर फोडीचं काम केलं नव्हतं.
हिच्यासारखं ही घरफोडीचं काम करते. एक गोष्ट लक्षात घ्या, माझी पद्धत चुकीची असेल तरी मी तुमचं घर तोडण्याचा प्रयत्न नव्हता केला. लक्षात घ्या, ही मुक्ता तुमचं घर तर तोडतेच आहे, पण तुमच्यामध्ये फूट पडते. आधी लकी झाला, मग कार्तिक, आता स्वाती, सगळ्यांना एक एक करत ती लांब करते आणि हा तिचा डाव आहे. यावरती इंद्रा म्हणते, तू गप ग, तुझ्या बोलण्याने माझा काही फरक नाही पडणार आहे, निघ इथून. सावनी ऐकायला तयार नसते आणि ती सांगते, ठीक आहे, तुम्हाला ऐकायचं नसेल तर ठीक आहे, पण मी सांगते तेच खरं आहे. माझी गोष्ट लक्षात घ्या, या मुक्तावरती फार विश्वास ठेवू नका बरं का. असं म्हणत ती स्वाती आणि इंद्राच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम तर अचूक करते आणि आता मुक्ताबद्दल तिने त्या दोघींच्या मनामध्ये विष पेरलेलं असतं. दोघी जणी घरी येतात. इकडे आता चांगल्या कामासाठी मुक्ता लागलेली असते. तिने स्वातीसाठी खूप तयारी करून ठेवलेली असते. स्वातीला कुठे जॉब मिळेल, स्वाती कुठे जॉब करू शकते, स्वाती काय जॉब करू शकते, हे सगळं मुक्ताने लिहून काढलेलं असतं आणि तिच्या लक्षात येतं की स्वातीचं कुकिंग स्किल चांगलं आहे आणि स्वाती या सगळ्यामध्ये कुकिंग करू शकते. म्हणून आता मुक्ता स्वाती आल्यावरती म्हणते, स्वातीताई बसा ना, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. स्वातीच्या मनामध्ये कितीही राग भरलेला असला तरी तोंडावर ते राग दाखवायचा नाही हे स्वातीला कार्तिकने सांगितलेलं असतं. मग स्वाती तिकडे बसते. मुक्ता म्हणते, या इथे, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. म्हणजे मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही खूप वाईट मनस्थितीमध्ये आहात, तुम्ही खूप वाईट मनस्थितीमधून चाललेले आहात, पण मला तुम्हाला जे सांगायचं आहे ना ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. या सगळ्यामधून तुम्ही बाहेर पडाल, पण बाहेर पडण्यासाठी तुम्हाला एक स्टेबिलिटी पाहिजे, तुम्हाला तुमच्या पायावरती उभं राहण्याची गरज आहे, तुम्हाला फायनान्शियली इंडिपेंडंट होण्याची गरज आहे आणि याकरता मी तुमची मदत करायला तयार आहे. म्हणजे तुमची तयारी असेल तर मी काही ऑप्शन सुद्धा काढलेले आहेत. कसं आहे ना, ज्या वेळेला तुम्ही फायनान्शियली आपल्या पायावरती उभ्या असाल ना त्यावेळेला तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, तुम्हाला या सगळ्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल, तुम्हाला सुद्धा आपला आपण काहीतरी करू शकतो हा मार्ग मिळेल. आणि तसे मी काहीतरी ऑप्शन सुद्धा शोधून काढलेले आहेत. म्हणजे बघा ना, तुम्ही ज्या गोष्टीमध्ये एक्सपर्ट आहात ना ती गोष्ट तुम्हाला करण्यासाठी मी मदत करायला तयार आहे. म्हणजे ती गोष्ट तुम्ही करावी यासाठी मी मदत करेन. मी काही ऑप्शन पण लिहून काढलेले आहेत, तुम्ही बघू शकता. म्हणजे कसं आहे, तुम्हाला कुकिंग खूप चांगलं येतं आणि ह्या कुकिंगमध्ये तुम्ही एक्सपर्ट आहात, त्यामुळे आपण तुमचे कुकिंगचे डबे पार्सल करू शकतो. आधी घरात छोट्या प्रमाणामध्ये आपण बिझनेस चालू करतो, आम्ही सगळे तुम्हाला मदत करायला तयार आहोत. छोट्या प्रमाणामध्ये घरच्या घरी आपण डब्यांचा बिझनेस चालू केला ना तर तुमच्या हाताच्या चवीमुळे त्याची मागणी वाढेल आणि त्यानंतर बिझनेस वाढला जाईल. त्यामुळे एक लक्षात घ्या, आपण ना खूप उत्तम प्रकारे हा बिझनेस करू शकतो आणि या सगळ्यामध्ये मी तुमची मदत करायला तयार आहे. तुमचं जे काही मत असेल ना ते मत तुम्ही सांगा, मी तुम्हाला तुमच्या पायावरती उभं करण्यासाठी काही काही करायला तयार आहे.
असं म्हणत इकडे आता मुक्ता चांगल्या मनाने स्वातीला मदत करण्याची प्रयत्न करत असते, पण हिचं चांगलं मत ना इकडे स्वातीला कळत असतं ना तिकडे इंद्राला कळत असतं. स्वाती विचार करते, ही ही आता मला माझ्या पायावरती उभं करणार, माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवून मला माझ्या पायावरती उभं करण्याचं हिला काय एवढी गरज पडलेली आहे. मुक्ता सांगते, हे बघा, तुमचा जो कॉन्फिडन्स वाढेल ना त्या कॉन्फिडन्समुळे तुम्ही पुढे होण्यासाठी तुम्हाला बाकी कोणाची गरज गरज पडणार नाही. या सगळ्यामध्ये आम्ही तुमच्या पाठीशी असलो तरी घरखर्चाचे चार पैसे तुम्ही हातात दिलेत ना तर तुमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असेल तो वेगळाच असेल. आता मात्र इंद्रा चिडते, काय काय बोलतेस तू हे सगळं, म्हणजे तुला कुणी सांगितलं या सगळ्यामध्ये पडण्यासाठी? माझा माझा सागऱ्या आहे समर्थ, तो बघून घेईल या सगळ्यामध्ये, तुला याच्यात पडण्याची बिलकुल गरज नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तू पडू नकोस. माझ्या सागराला या सगळ्यामध्ये काय करायचं ते बघायचे अधिकार आहे, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस. आणि आधी एक लक्षात ठेव, माझ्या मुलाला माझ्यापासून लांब तोडलंस, माझ्या आदीला लांब केलंस, माझ्या लकीला लांब केलंस, माझ्या स्वातीला एकटं पाडलंस, जावयाला माझ्या तिकडे पाठवलंस, आणि हे सगळं करताना तुला लाज नाही का गं वाटली? मला तुझा इतका राग येतो म्हणून सांगू ना, पण काय करू, सागऱ्या सगळं तुझंच ऐकतोय ना, म्हणून म्हणून मला आता हे सगळं सहन करावं लागतंय. असं म्हणत आता मात्र इकडे इंद्रा खूप चिडलेली असते. तितक्यात सागर येतो. सागर हा सगळा प्रकार ऐकतो. मुक्ता म्हणते, ऐका ना सागर, म्हणजे तुम्हाला मी जे सांगण्याचा प्रयत्न करते तो पटतोय ना? म्हणजे बघा, स्वातीताई जर आपल्या पायावरती उभ्या राहिल्या ना तर मात्र आपल्याला त्यांना फायनान्शियली इंडिपेंडंट करण्यासाठी मदत करता येईल, आणि म्हणून मी हे सगळं म्हणत होते, स्वातीताई आपल्या पायावरती उभ्या राहायला पाहिजेत, एवढाच माझा उद्देश आहे. असं म्हणत मुक्ता आपला चांगला उद्देश दाखवत असते. तितक्यात आता चिडलेला सागर म्हणतो, मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलंय ना, मी याच्या आधी सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही आमच्या भानगडीमध्ये पडू नका, या सगळ्यामध्ये पडण्याचा तुम्हाला काही अधिकार नाही आहे, आमच्या भानगडीमध्ये पडू नका, माझी बहीण आहे, माझ्या बहिणीला सावरायला मी पूर्णपणे समर्थ आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये का बरं पडताय? असं म्हणत तो आता इकडे चिडलेला असतो. आणि त्यावरती मुक्ता म्हणते, ऐका तरी, माझा हेतू चांगला आहे, मी असं कोणत्याही प्रकारचं तुम्हाला प्रेशर देत नाहीये किंवा तुम्हाला मी असं म्हणत नाहीये की तुम्ही ताबडतोब यांना पायावरती उभं करा. मला फक्त इतकंच सांगायचं आहे की त्या फायनान्शियली इंडिपेंडंट असतील तर त्यांना बरं वाटेल ना. त्यावरती चिडलेला सागर म्हणतोय, बघा माझी बहीण आणि मी काय करायचं ते बघून घेऊ, माझ्या बहिणीच्या मॅटरमध्ये तुम्ही पडू नका. असं म्हणत सागर आता मुक्ताला चांगलंच सुनवत असतो. त्यावरती इंद्रा म्हणते, बघितलंस सागऱ्या, ही तुझ्या ना हिच्या कुटुंबाला सगळ्यांना तुझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करत आहे, हिला आधीच आवर. यावरती सागर मुक्तावरती चिडलेला असतो, त्यामुळे तो तिला म्हणतो की या सगळ्यामध्ये तू पडू नकोस. पण रूममध्ये आल्यावरती सागरला कळतं की तुमचा आणि माझा हेतू एकच आहे. कितीही तुम्ही म्हटलात ना की तुम्ही स्वातीताईला फायनान्शियली इंडिपेंडंट करताय, पण तिच्या चांगल्यासाठी बोलताय हे मला कळतंय, आपण दोघांचा उद्देश केला तरी मार्ग वेगवेगळे आहेत. असं म्हणत सागर आता मुक्ताची माफी मागतो. पण तोपर्यंत इकडे आता स्वाती पळून गेलेली असते.
स्वाती पळून गेलेली असते आणि स्वाती घरात नसते. इंद्रा गोंधळ घालते, सागऱ्या बघितलंस बघितलंस तुझ्यामुळे स्वातीला जर काही झालं ना तर तुम्हाला दोघांना मी सोडणार नाही. तुमच्यामुळे स्वाती हे घर सोडून निघून गेले. जीवाचं काही बरं वाईट केलं तर माझ्यासारखं वाईट कुणी कुणी नाही, असं म्हणत इंद्रा आता दोघांना धमकी देत असते.